भारत माता की वंदे वंदे भारत माता की वंदे वंदे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने व संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली एक rakhi जवानांसाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सदर उपक्रमाचा प्रारंभ कोपरगाव येथे झाला. shirdi ते श्रीनगर जम्मू या मार्गाने प्रवास करून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक थेट सीमेवर सैनिक बांधवांना त्या rakhi सुपूर्द करणार आहेत. 4 ऑगस्ट रोजी ही rakhi सन्मान यात्रा आपला प्रवास सुरू करणार असून भव्य प्रमाणात नागरिक या उपक्रमात सहभागी होणार आहेत. operation sindoorमध्ये आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या शूर सैनिकांविषयी आदरभाव व्यक्त करण्यासाठी जवळपास 1 लाख rakhi संकलित करण्याचा मानस युवा प्रतिष्ठानचा आहे. या उपक्रमाच्या स्टॉलचे उद्घाटन सौ रेणुका विवेक कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले की सीमेवर आपल्या रक्षणासाठी अहोरात्र सज्ज असलेल्या वीर जवानांना राखीच्या निमित्ताने प्रेमाचे आणि आपुलकीचे बंधन पोहोचवणे ही आपली संस्कृतीतील एक अनोखी भावना आहे. हा उपक्रम प्रत्येक नागरिकाच्या मनात देशभक्तीचा नवा दीप प्रज्वलित करतो. गतवर्षी देखील हजारो महिला भगिनींनी आपल्या हस्तकलेने सजवलेल्या राख्या तयार करत देशभक्तीचा संदेश दिला. यावर्षी देखील व्यापक प्रमाणात मोहीम राबवत संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या राख्या थेट सीमेवरील जवानांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत. हा उपक्रम सर्वत्र एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून सर्वत्र कौतुकास पात्र ठरत असून दरवर्षीप्रमाणे यंदाही युवा नेते विवेक कोल्हे यांच्या प्रेरणेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानने हा उपक्रम अधिक व्यापक स्तरावर राबवण्याचा संकल्प केला आहे. यासाठी सर्वांनी शुभेच्छा देत महिला भगिनींनी मोठ्या संख्येने आपली rakhi आणि संदेश पाठवावा असे आवाहन रेणुका कोल्हे यांनी केले आहे. या प्रसंगी विद्याताई सोनवणे, अनिताताई गाडे, सविता मोरे, प्रियांका जगताप, कलाबाई लकारे, सविता परदेशी, सुरेखा आवारे यांचा समावेश होता. तसेच प्रशांत कडू, फकीरा मोहम्मद पहिलवान, संजय खरोटे, पंकज कुऱ्हे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
नमस्कार. लवकरच 9 तारखेला सर्व बहीण भाऊ यांच्यासाठी प्रिय असलेला रक्षाबंधनाचा सण हा येत आहे आणि याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील sanjivani yuva pratishthan आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून पुढे आलेला उपक्रम म्हणजेच एक rakhi जवानांसाठी हा उपक्रम आम्ही घेऊन आलो आहोत.
खरं तर दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी हा उपक्रम हा अधिक मोठ्या प्रमाणात होणार आहे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे नुकतंच पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता आपल्या देशवासियांवर आणि बऱ्याचशा आपल्या माता भगिनींचं सौभाग्य त्याच्यात हिरावून घेण्यात आलं होतं आणि ह्याचाच बदला म्हणून आपल्या सैनिक बांधवांनी तसेच आपले जे कर्नल सोफिया कुरेशी आहेत आणि विंग कमांडर वामिका सिंग यांनी हे आर्म फोर्सेसला लीड केलं होतं आणि म्हणूनच या वर्षीचा raksha bandhan हा आपल्यासाठी अधिक महत्वाचा आहे असं मला वाटतं, कारण आपल्या घरापासनं लांब आपले हे सगळे सैनिक बांधव हे आपल्या सगळ्यांच्या रक्षणासाठी सीमेवर दिवस रात्र आपल्या जीवाची बाजी लावून लढत असतात आणि त्यांचा हा सण रक्षाबंधनाचा सण आपण अधिक प्रमाणात सुखकर हा असा बनवू शकतो, आनंददायी बनवू शकतो. आपल्या सगळ्यांना करायचं एकच आहे, सर्व माता भगिनी सर्व मुलींनी एक rakhi आपल्या ह्या सैनिक बांधवांसाठी sanjivani yuva pratishthanच्या स्टॉलवर द्यायची आहे. आपला हा स्टॉल कोपरगावच्या गुरुद्वाऱ्यासमोर लावलेला आहे, तसंच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ देखील लावलेला आहे. तर सर्व माता भगिनींनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या राख्या या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या या स्टॉल्सवर आमच्या युवा सेवकांना सुपूर्त करा अशी मी एक इच्छा आपल्या समोर व्यक्त करते. आणि आपला एक मानस आहे की ह्या वर्षी 1 लाखांहून अधिक राख्या आपल्याला जमा करायच्या आहेत. तसेच या वर्षी कोपरगावपासनं ते साईबाबांची पुण्यभूमी shirdi ते श्रीनगर आपण बाय रोड युवा सेवक हे स्वतः जाऊन या सर्व सैनिकांपर्यंत या राख्या स्वतः पोच करणार आहेत. त्यामुळे अनेक युवक ह्या उपक्रमात त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. अजून इच्छुक युवक जे असतील त्यांनी सुद्धा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या स्टॉलवर येऊन आपलं नाव नोंदवू शकतात आणि ह्या उपक्रमात देखील आपला सहभाग ते नोंदवू शकतात. जास्तीत जास्त युवक हे आले तर हा एक उपक्रम अजून सुंदर होणार आहे, कारण पायी म्हणजे बाय रोड ही यात्रा आपली शिर्डीपासनं ते श्रीनगर पर्यंत होणार आहे. 4 तारखेला कोपरगावपासनं आपला हा जो रथ आहे तो इथून निघणार आहे आणि श्रीनगर पर्यंत जाता जाता 26-27 ठिकाणहून 6 राज्यांमधनं आपला हा रथ जाणार आणि ठिकठिकाणहून सगळीकडनं राख्या ह्या जमा होत होत श्रीनगरला शेवटी आपल्या सैनिक बांधवांपर्यंत पोच करणार आहेत.
तरी माझं आवाहन सगळ्या कोपरगावकरांना तसेच या सहाही राज्यांमधल्या लोकांना, महिला भगिनींना विशेषतः असेल की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात राख्या ह्या आपल्या सैनिकांसाठी पोच कराव्यात आणि 1 लाखांचा आपला जो मानस आहे राख्या जमा करण्याचा तो ह्या निमित्ताने पूर्ण होत. मी आपले सगळे जे युवा सेवक आहेत त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देते. विवेक भैया यांच्या कल्पनेतून सुरू झालेला हा उपक्रम अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे. ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा उपक्रम हा राबवला जात आहे. त्यामुळे सर्व युवकांना, युवा सेवकांना माझ्या खूप मनापासून शुभेच्छा आहेत. हा उपक्रम खूप चांगला राबवला जावो आणि आपले सैनिक बांधव जे आपल्यासाठी लढत आहेत त्यांचा हा सण खूप आनंदमय जावो, एवढीच माझी सदिच्छा आहे. धन्यवाद.